आपण आता नारायणगावच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये आहोत. खरं तर मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा समाज बांधवांना आरक्षण मिळावं यासाठी मुंबईचा मोर्चा काढलेला आहे, आंदोलन पुकारलेलं आहे. काल ते अंतरवाली सराटी या ठिकाणाहून मुंबईच्या दिशेने निघाले. आज पहाटे पहाटे ते जुन्नर म्हणजे किल्ले शिवनेरीवर आले. आले असताना त्यांच्या ताफ्यातील खरं तर सतीश ज्ञानोबा देशमुख, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार वरडगाव, तालुका केज, जिल्हा बीड या आंदोलनकर्त्याचं खरं तर दुःखद निधन झालेलं आहे. आता आपण नारायणगाव आरेशलाच आहोत. पाठीमागे त्यांची डेड बॉडी देखील आहे आतमध्ये. जुन्नर तालुक्याचे जे तहसीलदार आहेत डॉक्टर शेळके सर हे देखील या ठिकाणी आलेले आहेत. नारायणगाव परिसरातील सर्वच मान्यवर व वरिष्ठ पोलीस अधिकारी हे देखील या ठिकाणी पोहोचत आहेत. अतिशय दुर्दैवी घटना आहे. खरं तर जुन्नर या ठिकाणी त्यांना त्रास झाल्यानंतर त्यांना नारायणगावला शिफ्ट करत असताना वाटेतच त्यांची प्राणज्योत जी आहे ती मालवलेली आहे. या निमित्ताने माझी सर्वच आंदोलनकर्त्यांना या ठिकाणी विनंती आहे, जास्त धावपळ करू नका, दगदग करू नका. अतिशय शांततेत आणि शिस्तीच्या मार्गाने आपण मुंबई या ठिकाणी पोहोचावं. आंदोलन करताना आपल्या आपली स्वतःची व आपल्या कुटुंबाची देखील काळजी घेणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. या ठिकाणी या आंदोलनामध्ये जे मयत झालेले आहेत त्यांना आमच्या वतीने आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
वरपगाव, मुक्काम पोस्ट वरपगाव, तालुका केज, जिल्हा बीड.
आता हे देशमुख भैया पण तिथलेच होते का?
हा, तिथलेच आहेत.
बरं, कधी निघाले तुम्ही?
सकाळी दहा वाजता आम्हाला सांगितलं होतं व्यंकटेशनं, दहा वाजता निघा ति- तिथून.
काल सकाळी दहा वाजता गावातून?
नाही नाही, आत आत्ता इथून ह्या पॉईंटहून, ह्या लेण्याद्रीच्या तिथं आमचा मुक्काम होता.
कुठून?
मग सकाळी त्यानं स्वतः खिचडी ती बनवली, आम्ही जेवणं केली.
बरं,
जेवणं केल्यावर मला एक ठिकाणी ॲम्ब्युलन्स मेडिकलचे औषधे दिले होते. मग मला हे सतीश म्हणला की मला थोडं पित्त होतं आहे म्हणला, पित्ताची गोळी आण. मग मी पित्ताची गोळी दिली आणून त्याला, मग खाल्ली. पुन्हा एक पाच मिनटात बसलो आम्ही पिकअपमध्ये. पिकअपमध्ये चाकणला जायचं होतं, चाकणला जायचं होतं तर हे पाचच दहा पाच मिनिट गाडीत प्रवास झाला, गादीहून खाली पडला जागेवर.
गाडीमध्येच?
हा, गाडीतच. तर आम्ही बसल्या बसल्यास मग ते आम्ही पंपिंग ती केली पोरांनी, पण ती काहीच त्याचा काही परिणाम झाला नाही तरी बी.
बसल्या जागेवरूनच गाडीवर.
त्यांना काही कसला त्रास वगैरे होता का यापूर्वी?
हा, नाही, काही नाही त्रास काय जाणवला.
काही त्रास नव्हता
हा, नाही.
पाच मिनिटं झालो.
हा, एक ते घटना घडल्यापासून दहा मिनिटात एक दवाखान्यात आणलं, पण ती काहीच उपयोग झाला नाही.
आणतानाच?
हा, आणताना तिथंच थोडं.
तुम्ही शिवनेरी गडावर गेले होते का काल?
हा, शिवनेरी गडावर नव्हता, अलीकडंच तिथं ज- जायला जमायचं नाही, गर्दी गर्दी जास्त.
गणपती मंदिर.
लेण्याद्रीच्या तिथं तुम्ही थांबले होते.
हा, लेण्याद्रीपाशी आमची सोय केली ती, तिथंच होतो आम्ही.
घरच्यांना कळवलं?
हा, कळवलं घरच्याला.
त्यांचे बंधू पण आले?
हा, आले ते. त्यांचे बंधू पाटला संघच असते सारखे.
त्यांचं का नाव बंधू?
हा, बंधूचं त्यांच्या व्यंकटेश ज्ञानोबा देशमुख.
दोघं जण भाऊ होते.
हा, दोघं भाऊ.
अजून कोण आहे यांच्या मागं कुटुंबात?
हा, कुटुंबात काय हीच आता भाऊ समजा व्यंकटेश देशमुखच सध्या.
एक भाऊ.
हा.
आणि ते जे आता सतीश आहेत ते मयत झाले त्यांना मुलगा आहे, बारावीला आहे.
हा, सतीशला एक मुलगा आहे, बारावीला असतोय तो. हा.
आणि अ, आई?
हम्म, आहे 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 गृहिणी आहे.
वडील?
हम्म. हा, वडील वारलेले मागच हो.
वारले.
कसा होता स्वभाव?
स्वभाव चांगला, सगळा मन मिळव होता. प्रत्येक बैठकीला आमचे जरांगे पाटलाच्याला प्रत्येक कार्यक्रमाला येत होता, कधीच नाही गैरहजर राहत नव्हता, कुठे बी सक्रिय होता पाटलाच्या कार्यक्रमात. आता ह्या वेळेस सुद्धा त्याची एवढी अडचण होती की त्याच्या मागं जनावर होते, पण म्हणले गेल्या वेळेसच्या ग्रुपमध्ये आलेला होता तोच राहिलाच, म्हणले ये, म्हणले चल तू पण. तर ते जनावराचं एक जणाला गडी लावून नियोजन केलं आणि आला होता ते.